धरून नाहीये, म्हणून आपण निवड फक्त इकडे व्यक्ती नाही पण चेअर आहे, या चेअरवरती पण आपण बोलणार आहेत, म्हणून तिकडे रेकॉर्डवर सभापती महोदय मुळामध्ये राहता कामा नये आणि म्हणून आपण सन्मान्य सदस्यांनी पण दिलगिरी व्यक्त केली पाहिजे.
नाही, मी त्यांना काय वाकडं बोललो नाही. काही अपमान वगैरे काही करत नाही.
मग दिलगिरी व्यक्त करा आणि विषय करा, हे काहीच नाही ना, कारण शेवटी हे बघा प्रश्न तो व्यक्तीचा नाहीये, त्या चेअरचा आहे.
अहो, पण मी त्यांना काय वाईट बोललोच नाही.
नाही वाईट आहे, पण आपली दिलगिरी व्यक्त करा.
कशासाठी?
कशासाठी? सभापती महोदय, हे कामकाजातून काढलं पाहिजे ज्या पद्धतीने ते बोललेत. आणि असं हे जर चाललं असेल ताई, आपल्या माध्यमातून पण मी हे म्हणणार नाही, पण तुम्ही थोडा असं जर बोलणार नसाल,
सचिन दादा, सभापती महोदयांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे ना.
ते दोन्ही बाजूनी होते ना, आमच्या पण काही काही भावना ते दुखवले जातात, ह्याचा अर्थ आम्ही निषेध करतो, आम्ही हे फाडतो, हे होता कामा नये सभापती महोदय.
आता हे पहा, मला असं वाटतं की तुम्ही इथे माझा निषेध केलेला आहे, ते मी सगळं सभागृहातल्या कामकाजातून काढून टाकते आणि तुम्ही जे वर्तन केले आज सभागृहामध्ये त्याच्याबद्दल मी उद्या दिवसभर तुम्हाला बोलायला देणार नाहीये, हा माझा निर्णय आहे आणि तो तुम्हाला मान्य करायला लागेल. तुम्हाला काय बोलायचं ते तुम्ही बोला. तुम्ही या ठिकाणी या चेअरचा अपमान केलेला आहे, तो फक्त माझा अपमान नाहीये, सभागृहाचा अपमान आहे आणि त्याची तुम्हाला जाणीव नाहीये. तो आता बोलायला मिळणार नाही तुम्हाला. चला, नाही तर मार्शलला बोलवून बाहेर काढायला लागेल. चला निलय नाईक, निलय नाईक,
धन्यवाद सभापती महोदय.
तुमचा स्क्रू ढिला झालाय तो बघा डोक्याचा,
सभापती महोदय, मी खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांचाही मनापासून धन्यवाद देतो.
डोकं तपासून घ्या.
सुमारे 6 लाख करोडचं बजेट या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी दिलं आणि त्याच्यामध्ये
काढून टाक, काढून टाक, काढून टाक.
मी सांगतो.
काय बोला,
आता पडळकरांनी जे वाक्य वापरलं ते एकदम चुकीचं आहे. विशेषतः मी पण बसेल असताना त्या खुर्चीवर त्यांचे नाव सुद्धा असताना त्यांनी 4-5 जण येऊन घोळ केला आणि दबावाचा हे प्रयत्न केला, चुकीचं काम केलं.
तुमचं येतं असं मत आहे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद.
आम्ही सांगतो, आम्ही सांगतो.
नाही, त्यांना फक्त 2-3 मिनिटात आवरा सांगितलं, काहीच नाही ना.
मला बाकीचं काय नाही, दोन्ही मंत्री बसलेले आहेत. आपली पण ही नैतिक जबाबदारी आहे की आपण त्यांना थांबवणं गरजेचं होतं. म्हणजे इकडे आम्ही विरोधी पक्षाचे सदस्यांनी बोलावं म्हणजे एक वेगळ्या तिरस्काराने हा हेतू नाहीये, पण आपण दोघांपैकी कोणी उभं राहायला तयार नाहीये, हेही चुकीचं आहे ना. माझी विनंती आहे की नाही, विनंती आहे माझी, म्हणजे विनंती आहे की आपण देखील सरकारच्या वतीने 2 मिनिटं या विषयावरती बोलणं यासाठी गरज आहे की आपण सर्व मिळून घेऊन आपण हा चेअरचा मान आपण ठेवलं पाहिजे. मंत्री महोदय, 1 मिनिटं तरी तुम्ही बोललं पाहिजे या विषयावर.
सभापती महोदया, झालेल्या गोष्टीबद्दल मी सरकारच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि या संदर्भातले आवश्यक त्या सूचना या वरिष्ठांकडून त्यांना देण्यात येतील असं आपल्याला आश्वासित करतो.
निलेशजी, तुम्ही बोलताय ना? निलेश, तुम्ही बोला.